इतक्या लोकांना सोबत घेऊन त्यांचे पॅरेंट्स पण तुम्हाला सपोर्ट करतायत, तर आजचा दिवस ॲक्च्युली आनंदाचा आहे, इतके लोक येत आहेत, मग काय फिलिंग्स असतात अशा वेळी जेव्हा एवढ्या लोकांना तुम्ही एकत्र आणता?
एक्झॅक्ट फिलिंग्स आम्ही शेवटी एक्सप्लोर करतो, कारण अजून पण ते खांद्यावर मोठी जबाबदारी आहे. आम्हाला लोक लक्षात ठेवणार नाही, पण लक्षात ठेवतील की एक प्राईड झालेला ठाण्यामध्ये, तो पहिला होता ठाण्याचा. बरीचशी लोक कॉलेजमधले स्टुडंट्स आहेत, बऱ्याच लोकांच्या घरी माहिती नाही आहे, काही लोकांचे पॅरेंट्स पण आले आहेत, काही छान पॅरेंट्स पण आहेत, जॉईन होतील आपल्याला. तर माझ्या सक्सेसचा मेन मुद्दा माझ्या घरच्यांचा सपोर्ट. जर सपोर्ट नसता तर मी ते नाही करू शकलो असतो. त्यांनी ते आहे ना आपल्याकडे की तुमच्या पॉडकास्टमध्ये म्हणलं होतं की पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा, ते तसं झालं. दरवर्षी बाबा माझ्यावर असतात, यावर्षी बाबा नाही येऊ शकले प्राईडला. माझ्या आई जेव्हा हयात होती, आता आई या जगात नाही आहे, तेव्हा ती प्रत्येक प्राईड माझ्यावर चालायची, I am proud of my gay son म्हणून. पण तितकं सोपं नव्हतं आयुष्य. घरी रिजेक्शन होतं, सपोर्ट व्हायला 5